मित्रांनो, एखाद्या स्त्रीला आयुष्यात किती संघर्ष करावा लागतो, मग ती खेळाडू असू द्या, अधिकारी असू द्या, गृहिणी असू द्या किंवा या देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यातली स्त्री असू द्या, ती आयुष्यभर लढते, ती स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी संघर्ष करते आणि ज्यावेळेस लढते त्यावेळेस अनेक संकटांना तोंड देते. पण ती रडत नाही तर ती लढते. तिला बरेच जण आडवे काटे टाकण्याचा प्रयत्न करतात, तिला कमी लेखण्याचं काम करतात, तिला नेहमी तू शूद्र आहेस याची नेहमी जाणीव करून देतात. आणि सगळ्यात महत्वाचं, स्त्री म्हणजे भोगाची वस्तू आहे, ती फक्त वापरायची आणि कोपऱ्यात टाकून द्यायची किंवा तिला चूल आणि मूल याच्यातच अडकून टाकायचं. हा जो काही पुरुष प्रधान संस्कृतीतला पुरुष सत्ताक जो अहमपणा आहे तो मोडीत काढण्याचं काम फोगाट कुटुंबाने किंवा त्या संपूर्ण पैलवानांनी केलं. म्हणजे विनेश फोगट असतील किंवा तिनं आज देशाचं नाव पॅरिस ऑलिम्पिक मध्ये ज्या पद्धतीनं गाजवलं, आजपर्यंत तिनं बरेच पदकं मिळवली, पण आपल्याच या देशाच्या सर्वोच्च नेत्यांनी याच भारतामध्ये खेळाडूंबद्दल, अर्थात महिला खेळाडूंबद्दल कुस्तीगीर महासंघाचे अध्यक्ष कशा पद्धतीनं शोषण करतात याबद्दल हीच फोगाट भगिनी ज्यावेळेस लढत होती भारतामध्ये, तिला कशा पद्धतीनं फरफटत आणत होते, कशा पद्धतीनं तिचा छळ झाला, तिला कसं डॉमिनेट करण्यात आलं आणि शेवटपर्यंत तिला न्याय मिळू दिला नाही. हा तोच आपला देश आहे ज्या देशाचं प्रतिनिधित्व ती पॅरिसमध्ये करते. 100 ग्रॅम वजन वाढलं म्हणून उपांत्यपूर्व फेरीमध्ये म्हणजे सेमीफायनल मध्ये पोहोचलेल्या त्या आंतरराष्ट्रीय खेळाडूला आज तिथं अपात्र ठरवण्यात आलं. म्हणजे पात्र फेरी सुद्धा 100 ग्रॅमवर त्या ठिकाणी बाद केलं जातं. त्याच अगोदर या देशामध्ये सगळीकडे जल्लोष झाला आणि ह्या सगळ्या विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची. म्हणजे एका बाजूला विनेश फोगाटचं देशभर जगभर होणारं कौतुक, दुसऱ्या बाजूला 100 ग्रॅम मुळे तिला अपात्र ठरवण्यात आलं आणि तिसरं म्हणजे आज देशामध्ये महिला खेळाडूंचं कशा पद्धतीनं इथली राजव्यवस्था शोषण करते आणि दुसरी राजव्यवस्था बलात्काऱ्यांना संरक्षण देते, पाठीशी राहते, ह्या सगळ्या गोष्टी देशासमोर आहेत. आपण मात्र त्या प्रत्येकाच्या नजरेसमोर आणण्याचा प्रयत्न करू. म्हणून सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, ती लढली आहे.
ती लढणारच आहे. तिला आपण बळ दिलं पाहिजे, आपण चर्चा केली पाहिजे आणि असे हजारो लाखो खेळाडू आहेत त्यांना आपण वैचारिक संरक्षण दिलं पाहिजे आणि जर कुठं चुकीचं घडत असेल तर ठणकावून बोललं पाहिजे. म्हणून ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही आम्ही कनेक्ट राहिलं पाहिजे. मित्रांनो, ज्यावेळेस हीच विनेश फोगट ज्यावेळेस सेमी फायनल पर्यंत पोहोचते, तिला संघर्ष करावा लागतो, ती लढली, ती थकली नाही, ती ज्या ताकदीनं कुस्तीच्या मैदानामध्ये लढते, तिच्या वडिलांचं वाक्य आहे, मेरी छोरी इतनी तगडी है, मेरी छोरी छोरों से कम नहीं है. कारण पाच पाच मुलींचं त्या ठिकाणी सांभाळ करणं, त्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू बनवणं आणि सगळ्यात महत्वाचं मुलीच्या बापालाच तुच्छ लेखणं, ही जी काय आमची सामाजिक वैचारिक अवस्था आहे त्याला छेद देण्याचं काम त्या फोगाटने केलं. आज तीच मुलगी स्वतःच्या पायावर उभी ज्यावेळेस राहते, लढते, सगळ्या महिला खेळाडूंना कशा पद्धतीनं छळलं जातं ह्यासाठी ज्यावेळेस लढते, त्यावेळेस देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी सुद्धा ती पॅरिसमध्ये, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये ज्यावेळेस आपलं कौशल्यपणाला लावते, त्यावेळेस काही तथाकथित जातीवादी मनुवादी मंडळी तिनं फक्त सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भारतात आंदोलन केल्यामुळे तिचं कौतुक सुद्धा करू शकले नाही. मी सतत प्रधानमंत्र्याचं किंवा केंद्र सरकारमधल्या मंत्र्यांचं, खासदारांचं, राज्यातल्या वेगळ्या वेगळ्या त्यांच्या पक्षातल्या आमदारांचं ज्यावेळेस सोशल मीडिया पाहत होतो किंवा माझ्या निदर्शनास येतं, त्यावेळेस एकाने सुद्धा तिचं अभिनंदन केलं नाही. हा सांस्कृतिक, वैचारिक, मानसिक दहशतवाद जो आहे किंवा एखाद्या स्त्रीला कसं कमी लेखायचं हे जे काही मनवादी संस्कृती आहे ते दाखवण्याचं धारिष्ट ह्या लोकांनी दाखवलं, हे अत्यंत धक्कादायक आहे. पण ह्या लोकांनी अभिनंदन केलं काय, शुभेच्छा दिल्या काय, संपूर्ण देश ज्यावेळेस डोक्यावर घेतो त्यावेळेस तिला ज्या पद्धतीचा आनंद होतो, तिच्या कुटुंबातल्या लोकांना जो काही आनंद होतो तो साधी गोष्ट नाही. आणि त्याच पॅरिस ऑलिम्पिक मध्ये ज्यावेळेस उपांत्यपूर्व फेरीमध्ये ती गोल्ड मेडल या देशाला मिळवून देते आणि उपांत्य फेरीमध्ये ज्यावेळेस आता ती जाईल किंवा लढणार आहे, ज्यावेळेस संघर्ष करणार आहे, हे ज्यावेळेस या देशाच्या, जगाच्या आणि प्रत्येक क्रिकेट प्रेमींच्या मनावर त्या ठिकाणी जाणवतं किंवा नजरेसमोर येतं, त्यावेळेस मला तर वाटतं काहीतरी गडबड आहे, जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी केल्यात का असा संशय निर्माण होतो. विनेश फोगाट ही पॅरिस ऑलिम्पिक मध्ये निवडूनच त्या ठिकाणी जिंकूनच किंवा लढूनच आली नाही पाहिजे, अशा पद्धतीची मानसिकता जर काही तथाकथित लोक ठेवून काय कुरघोडी करणार असतील तर शेवटी सगळीकडे माणसं आहेत, गडबड करता येतेच. काय केलं, का अपात्र ठरवलं? ती लढली आहे, आता तिला या देशाला गोल्ड मेडल मिळणार आहे अशी अपेक्षा असताना तिला 100 ग्रॅम वजन वाढलं म्हणून त्या ठिकाणी अपात्र ठरवलं. मित्रांनो, तिनं तेच 100 ग्राम वजन कमी करण्यासाठी स्वतःचे केस कट करून टाकले. याच फोगाट भगिनींना नख काढून टाकले 100 ग्राम वजन कमी होईल म्हणून. तिला जे जे शक्य होतं ते ते तिनं करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते 100 ग्राम कमी झालं नाही. आता ती न्यायालयात गेली. जरी विनेश फोगाट ही मैदानात जिंकली असली तरी ह्या घाणेरड्या राजकारणामध्ये आणि तिच्या आत्मबलामध्ये ती 100% हरलेली आहे, मनातून ती पडलेली आहे. म्हणून दुर्दैवाने सांगावं लागतं, याच विनेश फोगाटनी तिच्या समाज माध्यमांवर ती आता निवृत्त होत आहे, मी बाहेर लढले पण ह्या व्यवस्थेशी लढू शकणार नाही, म्हणजे मलाच संकट येतात, माझ्याच नशिबी संकट उभे केले जातात, मी तरी पण निधड्या छातीनं, कणखर मनाने आणि बलदंड या सगळ्या बाहूवर हे सगळं झेलायला आणि पेलायला तयार आहे. पण राजकारण जर घाणेरड होत असेल आणि सगळीकडे म्हणजे अन्यायच होणार असेल आणि कुठेही न्याय मिळणार नसेल तर मी नाही लढणार, मी आता थांबणार, अशा पद्धतीची मनातून अर्थभावना ज्यावेळेस या विनेश फोगाटच्या मनातून त्या ठिकाणी निर्माण झाली, हे किती भयानक आहे हे साध्या शब्दात सांगायची गरज नाही. तिनं आज जरी रिटायरमेंट घेतलेली असली तरी विनेश फोगाट ही लढली आहे, ती हरलेली नाही आणि तिला जरी पदक नाही मिळालं तरी तमाम भारतीयांचं मन तिनं जिंकलंय. एका बापाने तिला घडवलंय, एका बहिणीने तिला सांभाळलंय, संरक्षण केलंय आणि या देशाची लेक म्हणून ती तिथं लढली आहे. कितीही भारतातल्या लोकांनी राजकीय खास करून घाणेरड्या मानसिकतेतून छळ करण्याचा जरी प्रयत्न केला, ती थांबली नाही. मग तिकडे जाऊन पॅरिस मधून सुद्धा कशी थांबेल? तिच्या सगळ्या संघर्षाला या संतोष शिंदेचा मानाचा मुजरा. ताई, तुझं अभिनंदन. धन्यवाद.